आत्ता थोडंसं कायदेशीर दृष्टीनं बघत गेलो तर पूर्वी हा जसा नुसता धार्मिक संस्कार होता तसं आता त्याचं स्वरूप राहिलेलं नाही आहे. पूर्वी लग्न ही आई वडील ठरवायचे किंवा मोठी माणसं ठरवायची आणि ते पार पाडण्याचं काम नवरा आणि नवरीवर असायचं. परंतु आत्ता तसं झालेलं नाही आहे. मुलं मुली दोघंही बाहेर पडल्यामुळं घरातून त्यांना चॉईसेस उपलब्ध भरपूर झालेले आहेत आणि आपला जीवनसाथी कसा असावा यांची काही ठाम मतं निर्माण झालेली असतात. आणि जेव्हा तुमच्या परिचयात तशा पद्धतीची लोकं आली तर तुम्ही मग लग्नाचा निर्णय घेता आणि लग्नबंधनात बांधता. त्यावेळेला त्यांना त्यांची जाणीवही असते की आपण काय करत असतो. त्यामुळं लग्न टिकण्याचे प्रमाणही वाढण्याची शक्यता अधिक असते. मी अजूनही शक्यता म्हणते, कारण वस्तुस्थिती वेगळी असते आणि म्हणजे लग्नाच्या आधीच्या गोष्टी आणि लग्नाच्या नंतरच्या गोष्टी यामध्ये तफावत असू शकते.
बरोबर.
त्यावेळेला काही अडचणी येतात, नाही असं नाही, पण जर ते स्वतःहून स्वीकारलेलं असेल तर ते त्याला ते दोघंच जबाबदार असल्यामुळं ते टिकण्याची शक्यता अधिक असते.
ॲडजस्ट करा
आणि कुठल्याही समाजाचा घटक हा कुटुंब असतो आणि कुटुंब संस्थेची सुरुवातच मुळात लग्नापासून होत असते. आणि जेव्हा लग्न हे आपल्या पसंतीनं आपण निवडलेलं असेल किंवा आपला जोडीदार निवडलेला असेल तर ॲटोमॅटिकली ती जबाबदारी त्या ह्यांचीच जाते आणि लग्न टिकवण्याकडे अजूनही कल लोकांचा आहे.
दोघांनी.
म्हणजे असं नाही आहे की लग्न नको म्हणतायत मुलं, मग ते सामाजिक कारणं असतील किंवा आणखीन कुठल्याही गोष्टी असतील.